क्लस्टर डेव्हलपमेंटवरील बंदी उच्च न्यायालयानं उठवलेली आहे. त्यामुळे मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईतील पुनर्विकासाचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. राज्य सरकारनं ही याचिका केलेली होती, ज्याच्यावरती उच्च न्यायालयानं निर्णय दिलाय. Amey Rane आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. अमेय, न्यायालयाचा एक मोठा निर्णय.
नक्कीच रेश्मा, एक मोठा निर्णय म्हणावा लागेल, कारण की राज्य सरकारनं स्वतःहून या संदर्भात याचिका केली होती. 2 वर्षापूर्वी हायकोर्टानं क्लस्टर डेव्हलपमेंटला बंदी घातली होती. क्लस्टर डेव्हलपमेंट म्हणजे अनेक ज्या जुन्या वसाहती असतात, जुन्या चाळी किंवा बैठ्या घरं असतात, त्यांची एकत्रितरित्या त्यांचा पुनर्विकास करणं.
हो
बऱ्याचदा आपल्याला पाहायला मिळतं की लोकांची परिस्थिती नसते, त्यामुळे त्यांच्याकडे रिडेव्हलपमेंटचा खर्च पेलण्याची ताकद नसते.
हो
त्यामुळे अशा वेळी अनेक वस्त्यांचा एकत्रित पुनर्विकास केला जातो आणि त्याच्यात विकासकांना बऱ्यापैकी फायदा मिळतो, कारण की त्यांना जो वाढीव FSI असतो तो वापरण्याची मुभा असते आणि तिथं तो स्वतःच्या फायद्यासाठी देखील त्याचा वापर करू शकतो.
हम्म
यालाच कुठेतरी विरोध करत एक जनहित याचिका हायकोर्टात दाखल झाली होती आणि यावर सुनावणी करताना हायकोर्टानं क्लस्टर डेव्हलपमेंटला बंदी घातली होती.
हम्म हम्म
मात्र राज्य सरकार आणि सिडको, MIDC अशा संस्थांनी हायकोर्टात आणि राज्य सरकारपुढे म्हणणं मांडलं की सध्या क्लस्टर डेव्हलपमेंट शिवाय पर्याय नाहीये, त्यामुळे क्लस्टर डेव्हलपमेंट ही गरजेची आहे आणि याच गोष्टीला कुठेतरी महत्व देत हायकोर्टानं अखेर ही बंदी उठवली आहे.
हो हम्म
त्यामुळे आता मुंबई, ठाणे, नवी मुंबई या विभागात पुनर्विकासाचा जो एक अडथळा होता किंवा जो अडसर होता तो आता दूर झाला.
निश्चित.
रेश्मा.
अमेय, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.